नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस जानेवारी. तेवीस जानेवारीचे महत्त्वाचे आपण प्रश्न पाहतोय, जो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे मित्रांनो, आज दिवस आहे, लक्षात ठेवा, आजचा दिवस आहे तेवीस जानेवारी. हा दिवस नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती, बरोबर आहे. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा या वाक्यावरती नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी खूप मोठी लढाई जिंकली. ठीक आहे, ओके. आजचा पहिला प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्राने वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये किती कोटी किमतीचे सामंजस्य करार केला आहे? कोणी केलाय? महाराष्ट्राने केलाय. तर उत्तर आहे अडतीस हजार सातशे पन्नास कोटीचा सामंजस्य करार वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये केलेला आहे. त्यासाठी त्यानुसार काही पॉइंट्स आहेत मित्रांनो. कल्याणी समूहासोबतचा पहिला सामंजस्य करार संरक्षण पोलाद आणि ईव्ही मध्ये पाच हजार दोनशे पन्नास कोटीची गुंतवणूक करेल, ज्यामुळे चार हजार नोकऱ्या महाराष्ट्र राज्याला मिळतील. रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चरच्या संरक्षण क्षेत्रातील सोळा हजार पाचशे कोटींच्या सामंजस्य करारामुळे दोन हजार चारशे पन्नास नोकऱ्या मिळतील आणि बालासोर ऑलाइज सतरा हजार कोटीचा करार पोलाद आणि धातूवर केंद्रित आहे, ज्यामुळे तीन हजार दोनशे नोकऱ्या मिळू शकतात. हे सगळं महाराष्ट्र राज्याने केलं मित्रांनो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये. टोटल पाहायला गेलं अडतीस हजार सातशे पन्नास कोटीचा काय केलं मित्रांनो, सामंजस्य करार केलेला आहे. दुसरा प्रश्न, महिला आणि बाल विकास मंत्रालयाने कितवा वर्धापन दिन साजरा केला आहे? तर आपण जर थोडंसं पाहायला गेलं, महिला आणि काय म्हणतो मित्रांनो, लक्षात ठेवा की बाल विकास मंत्रालयाने कितवा वर्धापन दिन साजरा केला आहे, असा हा साधासा प्रश्न आहे. पण महिला बाल विकास मंत्रालय जेव्हा स्थापन झाले त्यानुसार जर आपण अभ्यास केला तर किती वर्ष पूर्ण झाले त्यासाठी आपण थोडे थोडे पॉईंट जर पाहायला गेले, महिला बाल विकास मंत्रालय जे आहे ते बावीस जानेवारी ते आठ मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत या कार्यक्रमासह योजनेचे दशक पूर्ण करत आहे. म्हणजे किती वर्ष पूर्ण होत आहे मित्रांनो, दहा वर्ष पूर्ण होत आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्रांनो आपला. आणखी हा खासियत काय की विज्ञान भवन नवी दिल्ली येथे मुख्य उद्घाटन कार्यक्रम केंद्रीय मंत्री, महिला अधिकारी आणि UNICEF, you know U N woman सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थांनी हजेरी सुद्धा लावलेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो. ठीक आहे, आणखी काय पॉइंट्स आहे, तिच्या उपलब्धीमध्ये जन्माच्या वेळी सुधारित लिंग गुणोत्तर नऊशे अठरा ते नऊशे तीस आणि शाळामध्ये मुलीची उच्च नोंदणी पंच्याहत्तर पॉईंट एकावन्न ते अठ्याहत्तर टक्केपर्यंत समाविष्ट आहे. ठीक आहे, ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन. तिसरा, कोणत्या संस्थेने ब्लड कॅन्सर उपचार करण्यासाठी दुसरे लिव्हिंग औषध कॉन्टर्मी मंजूर केले आहे? मित्रांनो हा सुद्धा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे मित्रांनो, कारण की ब्लड कॅन्सरवरचा उपचार त्यांनी शोधलेला आहे. आपल्याला हा एक पॉईंट खूप घेण्याजोगा आहे, लक्षात ठेवा. तर उत्तर काय, जर सेंट्रल ड्रग स्टँडर्ड्स कंट्रोल ऑर्गनायझेशनने याची मंजुरी दिली आहे आणि या पूर्णपणे औषध निर्माण करण्याचं काम केलं आहे. तर थोडं पॉईंट घेऊया आपण. Central drug standards control organisation C D S C O ने कॉन काय कॉटेर्मी दुसरे जिवंत औषध मंजूर केले आहे, जे रक्त कर्करोगावर उपचार करण्यासाठी डिझाईन केले आहे. ठीक आहे, त्याचं नाव C A R T cell therapy आहे. जिवंत औषधेमध्ये रुग्णांच्या पेशी सुधारणे, त्यांना शरीरात पुन्हा समाविष्ट करणे असा त्यांचा उद्देश आहे. आणि C A R T cell therapy एक नाविन्यपूर्ण इम्युनोथेरपी आहे, जिथे टी पेशी कर्करोगांच्या पेशींना लक्ष्य करण्यासाठी अनुवंशिकरित्या इंजिनियर केल्या जातात आणि त्यासाठी त्या पूर्णपणे कव्हर करण्याचं काम होतं असं त्या संघटनेने, संस्थेने सांगितलेलं आहे. चौथा प्रश्न, भारत सरकारने टिंब त्यांच्या टिंबटिंब प्रकल्पाचा भाग म्हणून एटीन टी लॉकर लॉन्च केले आहे. तर ई गव्हर्नन्सचा प्रकल्पाच्या अंतर्गत सुरू केले. काय पाहूया आपण. एटीन टी लॉकर एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे जिथे कंपन्या त्यांचे दस्तावेज ऑनलाईन स्वरूपात संग्रहित करू शकतात. वा, चांगली गोष्ट आहे. डिजिटल इंडिया कॉर्पोरेशन अंतर्गत नॅशनल ई गव्हर्नन्स डिव्हिजनद्वारे एटीन टी लॉकर विकसित व्यवस्थापित केले जात आहे. डिजिटल इंडिया कॉर्पोरेशन पूर्वी मेडिकल लॅब एशिया म्हणून ओळखली जात होती, आता तिचं नाव बदललेलं आहे. ही केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्र मंत्रालयाच्या अंतर्गत एक ना नफा ना ना नफा ही संस्था आहे, म्हणजे ना नफा ना तोट्यावर ही काम करते. ठीक आहे, चलो पाचवा प्रश्न, खूप पॉईंट महत्वाचा. नेताजी सुभाषचंद्र बोस या जयंती दोन हजार पंचवीस, नेताजींची टिंबटिंबवी जयंती तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जात आहे. मित्र हो, एकशे अठ्ठावीसावी जयंती लक्षात ठेवा, एकशे अठ्ठावीसावी जयंती आहे. पॉईंट आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आणि नेताजी सुभाषचंद्र बोस हे काँग्रेसचे दोन वेळा अध्यक्ष होते, एकोणीसशे अडतीस मध्ये एक लक्षात ठेवा आणि एकोणीसशे एकोणचाळीस मध्ये ते अध्यक्ष होते. ठीक आहे, माहित असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, सीमा सुरक्षा दल बी एस एफ चे अतिरिक्त महासंचालक म्हणजे एडीजी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? महेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे बी एस एफ चे अतिरिक्त महासंचालक. तमिळनाडू केडरमधील वरिष्ठ I P S अधिकारी महेश कुमार अग्रवाल यांची एकोणीस जानेवारी पंचवीस पासून दोन हजार चार वर्षाच्या कालावधीसाठी सीमा सुरक्षा दल म्हणजे बी एस एफ चे अतिरिक्त महासंचालक नियुक्ती करण्यात आली. ते तमिळनाडू कॅडरमधील एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी हो आहेत. लक्षात ठेवा, I P S अधिकारी आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महिला आणि बाल विकास मंत्रालयाने सुरू केलेल्या बेटी बचाव बेटी पढाव या योजनेचा टिंबटिंबा वर्धापन दिन साजरा केला जात आहे. मित्रांनो, बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी सुरू झाली. मित्रांनो, टोटल दहा वर्ष आज पूर्ण झालेले आहेत. भारत सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. महिला बाल विकास मंत्रालयाच्या अंतर्गत व आरोग्य व आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, शिक्षण मंत्रालय, तीन मंत्रालयाच्या संयुक्त विद्यमानाने बावीस जानेवारी दोन हजार पंधरा रोजी बेटी बचाव बेटी पढाव ही योजना सुरू केली होती. या योजनेचा उद्देश काय मित्रांनो? उद्देश मुलींच्या जन्मदरातील असमानता कमी करणे, त्यांचे संरक्षण आणि शिक्षण सुनिश्चित करणे, समाजात मुलींच्या हक्काबाबत जनजागृती करणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. वैशिष्ट्य काय? लैंगिक समानतेसाठी प्रचार, मुलींचा जन्मदर वाढवण्यासाठी जागरूकता निर्माण करणे, मुलगी मुलगा समानतेसाठी सामाजिक दृष्टिकोन बदलणे. शिक्षणावर भर काय मित्रांनो? मुलींना शाळामध्ये दाखल करणे, शिक्षण सोडून देण्याचे प्रमाण कमी करणे. सुरक्षितता म्हणजे काय? मुलींच्या संरक्षणासाठी व त्यांच्या कल्याणासाठी उपाययोजना करणे. आणि त्यांचा उपक्रम काही आहे? जनजागृती मोहीम, विविध माध्यमातून मुलींच्या जन्मदर आणि शिक्षणाबाबत जनजागृती करण्यात येते. कन्या सन्मान एक योजना आहे, कन्याचे महत्त्व पटवून देणारे कार्यक्रम आहेत. दहावा वर्धापन दिन आपण साजरा करतोय. पंचवीस मध्ये दहा वर्ष पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने देशभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करून योजनेची प्रगती आणि भविष्यातील उद्दिष्टांवर चर्चा केली जाणार मित्रांनो. आणि मुलगी वाचवा मुलगी शिकवा या संदेशाने समाजात सकारात्मक बदल करण्यासाठी आपण सर्वांनी कार्य कार्य करणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके. थोडासा माझा आवाज बसलाय मित्रांनो, त्यासाठी मला थोडंसं त्रास होतोय, पण तरी पण आपण क्वेश्चन जरा नीट समजून घ्या एक दोन दिवस. अलीकडे चर्चेत असलेली ट्रोजन गन भारताने कोणत्या देशासोबत संयुक्तपणे विकसित केली? मित्रांनो, कुठली गन आहे? ट्रोजन गन. तर आपण फ्रान्स सोबत, लक्षात ठेवा, फ्रान्स या देशासोबत आपण काय केलंय? संयुक्तपणे विकसित केलं आहे. एकशे पन्नास पंचावन्न एम एम टो आर्टिलरी तोफा प्रणाली आहे. हे भारत आणि फ्रान्स यांनी संयुक्त विद्यमाने विकसित केली आहे. लार्सन अँड टॅब्रो आणि K N D C France यांनी संयुक्तपणे बंदूक विकसित केली आहे. फॉर्टी किलोमीटरपेक्षा जास्त श्रेणी आहे त्याची, किती? चाळीस किलोमीटरपेक्षा जास्त. ठीक आहे. नववा प्रश्न, नुकतेच त्यांचे नवीन पुस्तक the world after Gaza कोणी प्रकाशित केले आहे? ऑप्शन आहे शंकर लांडगे, दुसरा ऑप्शन आहे पियुष शर्मा, तिसरा ऑप्शन आहे पंकज मिश्रा मित्रांनो, आणि चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. याचं उत्तर आपल्याला पाहायचं की याचं उत्तर काय आहे. त्याचं उत्तर आहे पंकज मिश्रा यांनी काय केलं? The world after Gaza हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. डीआरडीओने, नेक्स्ट क्वेश्चन नऊ दहावा, डीआरडीओने प्रलय क्षेपणास्त्र भारताचे पहिले समरिक अर्ध बॅलिस्टिक क्षेपणास्त्र टिंबटिंब दिनाच्या परेडमध्ये प्रदर्शित केले जाणार आहे. तर मित्र हो, लक्षात ठेवा, प्रजासत्ताक दिना दिवशी साजरे केले जाणार आहे आणि प्रजासत्ताक दिन कधी पण सव्वीस जानेवारी रोजी असतो, स्वातंत्र्य दिन कधी पण पंधरा ऑगस्ट रोजी असतो. ठीक आहे, हे एकशे पन्नास ते पाचशे किलोमीटर पल्ल्याच्या पृष्ठभागासून पृष्ठभागावर मारा करणारे क्षेपणास्त्र आहे, जे लष्कराच्या सामरिक गरजा पूर्ण करण्यासाठी विकसित केले आहे. तीनशे पन्नास ते सातशे किलो पारंपरिक वारडेह वाहून नेऊ शकते आणि उच्च अचूकतेसह शत्रूंच्या स्थानांवर मारा करू शकते आणि ते डीआरडीओ ने विकसित केले आहे. खूप पॉईंट महत्वाचा आहे, डीआरडीओ ने प्रलय क्षेपणास्त्र विकसित केलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस किताब कोणी जिंकला? तर सुझेन खानने जिंकला. या भारतीय आहेत, या छत्तीसगडच्या आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, छत्तीसगड राज्याच्या सुझेन खान आहेत मित्रांनो, मिसेस युनिव्हर्स हा त्यांनी किताब जिंकलेला आहे. बारावा प्रश्न, कृत्रिम बुद्धिमत्ताबाबत धोरण राबवणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस करता भारतीय संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर उत्तर आहे मित्रांनो रोहित शर्मा यांची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो चौदावा, गेट्स कॅम्ब्रिज इम्पॅक्ट प्राइज दोन हजार पंचवीसच्या पंचवीसाव्या वर्षात वर्षा वर्धापन दिनात लक्षात ठेवा कोण किती विजेत्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे असा एक प्रश्न होता मित्रांनो, लक्षात ठेवा किती विजेत्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे आठ जणांना सन्मानित करण्यात आलेले आहे. पंधरावा, विधानसभेत सलग नऊ वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आमदार कालिदास कोळंबकर यांची वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियामध्ये नोंद करण्यात आली. ते कोणत्या मतदारसंघातून निवडून आले आहे? तर वडाळा. मित्रांनो महाराष्ट्रातला सर्वात, लक्षात ठेवा, आपल्या महाराष्ट्र राज्यातला सर्वात लहान मतदारसंघ म्हटलं तर वडाळा आहे आणि सर्वात मोठा म्हटलं तर मित्रांनो कोणता आहे लक्षात ठेवा, अं, पिंपरी चिंचवड आहे. आणि महाराष्ट्राचा दोनशे अठ्ठ्याऐंशी वा मतदारसंघ म्हटला तर जत सांगली आहे, लक्षात ठेवा दोनशे अठ्ठ्याऐंशी. आणि पहिला मतदारसंघ अकलूज आहे मित्रांनो, पहिला मतदारसंघ विधानसभेचा अकलूज आहे. तिथेच लक्षात ठेवा पहिल्यांदा भारतामध्ये दोन हजार आठ मध्ये रंजना देश रंजना सोनवणे यांना पहिल्यांदा आधार कार्डचा नंबर दिला होता. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. मग अकलूजमध्येच का दिला? तर तो पहिला मतदारसंघ आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचा. दोनशे अठ्ठ्याऐंशी कोणता आहे मित्रांनो? जत सांगली. आणि सर्वात लहान मतदारसंघ विधानसभेचा कोणता आहे? वडाळा आहे. आणि सगळ्यात मोठा मतदारसंघ कोणता आहे मित्रांनो? पिंपरी चिंचवड आहे. ठीक आहे, चलो सोळा प्रश्न, आफ्रिकन खंडातील कोणता देश ब्रिक्सचा नववा अधिकृत भागीदार बनलाय? भागीदार बनलाय लक्षात ठेवा, तर उत्तर आहे नायजेरिया देश बनलेला आहे.
नेक्स्ट, शासनाने भोन येथील स्तूप राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. अठरावा प्रश्न, कोणत्या राज्याने अलीकडेच भारतीय लांडग्यांच्या अधिवासाचे रक्षण करण्यासाठी ॲटलास सुरू केले आहे? ॲटलास सुरू केले बघा कोणत्या राज्याने सुरू केलंय असा प्रश्न विचारले मित्रांनो, तर ते गुजरात राज्याने सुरू केलंय. मग गुजरात राज्याची राजधानी काय मित्रांनो? गांधीनगर. मुख्यमंत्री भूपेंद्रभाई पटेल, राज्यपाल आचार्य देवव्रत, लक्षात ठेवा. एकोणीस वर्ष कालचा प्रश्न होता, डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे? तर सत्तेचाळीसवे राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. आणि मित्रांनो आजचा क्वेश्चन आपल्यासाठी, इरा जाधव महिला अंडर एकोणीस वन डे मध्ये सर्वाधिक वैयक्तिक धावा करणारी खेळाडू ठरली असून ती कोणत्या टीम मधून खेळते? ऑप्शन आहे मुंबई, बंगळूर, पुणे, दिल्ली. आपल्याला उत्तर सांगायचं कमेंट बॉक्समध्ये की उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो आपण सर्वचे सर्व प्रश्न आपण कव्हर करण्याचं काम केलो, जे प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.